कर्मवीर पतसंस्थेने तेराशे कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण केला. चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांची माहिती. कर्मवीर पतसंस्थेने ठेवीदारांच्या हितांच्या ठेवी योजना आणून कर्जदारांना त्यांच्या गरजेच्या वेळी कर्ज पुरवठा करून सभासदांचा विश्वास संपादन केला. सभासदांच्या विश्वासाच्या बळावर संस्थेने नुकताच तेराशे कोटीचा ठेवीचा महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण केला. यातून सभासदांना संस्थेवरील विश्वास वृद्धिंगत झाल्याची माहिती संस्थेच्या चेअरमन श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे यांनी आज माध्यमांना दिली. सभासद ठेवीदारांच्या विश्वासाबद्दल त्यांनी सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून धन्यवाद दिले. संस्थेच्या ठेवी पाच पॉईंट सात कोटीने वाढल्या. कर्जामध्ये चोपन्न कोटीची वाढ झाली आहे. भागभांडवल रुपये चौदा कोटीने वाढले आहे. स्वनिधीमध्ये रुपये बावीस कोटीने वाढ झाली आहे. सभासद संख्या सतराशेने वाढली आहे. अशी संस्थेने अनेक बाबींमध्ये समाधानकारक प्रगती केली आहे. सभासदांना बचतीची सवय लागून त्यांना स्वयंपूर्ण बनवणे आणि गरजूंना कर्ज देऊन त्यांना सक्षम या मध्यवर्ती भूमिकेतून संस्था कार्य करत आहे. सभासदांनी कर्जाचे हप्ते वेळेत भरावेत असे आवाहन करीत संस्था सामाजिक कार्यात ही मोलाचे योगदान देत आहे. यामुळे पतसंस्थेवरील सभासदांचा विश्वास वृद्धिंगत झाला आहे, असे मत vice chairman advocate S P Magdum यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे vice chairman advocate S P Magdum, संचालक रावसाहेब जिनकोंडा पाटील, डॉक्टर अशोक अण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ए के चौकले, श्री वसंतराव धुळापान्ना नवले, डॉक्टर एस बी पाटील मोटके, चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तर संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांच्यासह संस्थेचे सेवक उपस्थित होते.
पत्रकार सहकारी मित्र आणि आज पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित संस्थेच्या चेअरमन आदरणीय भारतीताई चोपडे वहिनी, vice chairman advocate S P Magdum साहेब, आदरणीय संचालक डॉक्टर रावसाहेबजी पाटील, आदरणीय डॉक्टर ढबू सर, आदरणीय डॉक्टर नवले साहेब, संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे सर, आमच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अनिल मगदुम साहेब आणि आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी बांधव सर्व सर्वांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत आहे. आणि मी संस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि मंचावरील सर्वांनाच विनंती करतो की आपण या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं संस्थेच्या कार्याची माहिती सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सांगावी.
केला. त्यास ठेवीदारांचा उदंड प्रतिसाद लाभला. मागील तीन महिन्यात संस्थेच्या ठेवीत अतिशय समा समाधानकारक वाढ नोंद नोंदविण्यात आली. तसेच माफक दराच्या कर्ज योजनामधून संस्था सभासदांना हातभार लावला लावत आहे. नजीकच्या काळात संस्था दोन हजार कोटी ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
संस्थेच्या ठेवी छप्पन कोटीने वाढल्या. कर्जामध्ये चोपन्न कोटीची वाढ झाली आहे. भागभांडवल चौदा कोटीने वाढले आहे. स्वनिधी स्वनिधीमध्ये रुपये बावीस कोटीची वाढ झाली आहे. सभासद संख्या सतराशेने वाढली आहे. अशी संस्थेने अनेक बाबींमध्ये समाधानकारक प्रगती केली आहे. मार्च दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत यामध्ये अजून चांगली वाढ होण्याची दृष्टीने सर्व संचालक सेवक चांगले प्रयत्न करीत आहोत. सभासदांना बचतीची सवय लागून त्यांना स्वयंपूर्ण बनविणे आणि गरजूंना कर्ज देऊन त्यांना सक्षम करणे या मध्यवर्ती भूमिकेतून संस्था कार्य करीत आहे. सभासदांची कर्जाचे हप्ते वेळेत भरावेत असे आवाहन करीत संस्था सामाजिक कार्यात ही मोलाचे योगदान देत आहे. त्यामुळे संस्थेवर सभासदांचा विश्वास वृद्धिंगत झाला आहे, असे मत व्हाईस चेअरमन डॉक्टर एस बी मगदूम यांनी.
कोटी वाढल्या, खाली गेल्या तुम्ही छप्पन कोटी वाढल्या.
वर्षाला आम्ही वीस पंचवीस टक्के वाढवतोय आणि यावेळेला शाखा न वाढवता संस्था सुदृढ करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही शाखा वाढ थांबवली होती. तरी पण लोकांचा चांगला विश्वास आहे आणि जवळजवळ बाराशे पन्नास कोटीच्या ठिकाणी पन्नास पन्नास कोटीने वाढ झालेली आहे. संस्था आता सुद्धा चांगल्या सुस्थितीत आहे. वसुलीच्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व संचालक मंडळ प्रत्येक शाखेमध्ये जाऊन वसुलीच्या दृष्टीने पाठपुरावा करायला. मध्यंतरीच्या महापुराच्या काळामध्ये सुद्धा पुढे आम्हाला वरनं सुद्धा पत्र आले की तुम्ही नाही तर जे गावं पूरबाधित होती तिथं नाही तर तुम्ही एखादं प्रकरण रिन्यू करून द्या, परंतु वसुलीच्या दृष्टिकोनातून व्याज वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं संचालक मंडळ चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो.
सर, नवीन.
आता ह्या वर्षी आता पुढच्या मार्च नंतर बघायचं, अजून एक दोन तीन शाखा आमच्या मंजूर आहेत, त्यामधले कराड एक असतील, आमचं उतरं एक आहे, मार्च नंतर त्या गोष्टी घेणार आहे.
मी कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन बोलते.
हां.
तेराशे कोटीचं उद्दिष्ट आम्ही पार केलेलं आहे. तसेच चौदाशे कोटीकडे आमची वाटचाल चालू आहे. मार्च अखेर पूर्ण होईल चौदाशे कोटीची, अशी आमची हे प्रयत्न आहे.
ए एकूण सभासद किती आहेत?
एकूण सत एकोणसत्तर हजार सभासद आहेत.
आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यात शाखा आहे तुमची?
आमची सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात शाखा आहे.
ओके.